पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ झाल्यानं शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतूबर यांचा दक्षिण सोलापूर तालुक्यातील पोलीस पाटलांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरीव वाढ करून हे मानधन पंधरा हजार रुपये केल्यानं आणि यासाठी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर, ठाण्याचे दिनेश मलपे, उमेश मळेवाडी यांनी प्रयत्न केल्यानं पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बसवराज बगले, पोलीस पाटील कैलास कडते, विजय गावडे, सैपन बेगडे, नागनाथ उंबरजे, धर्मराज कोळी, अशोक पुजारी, तुकाराम काटकर, आमसिद्ध सलगरे यांच्यासह अन्य गावचे पोलीस पाटील आणि फाउंडेशनचे आरोग्य प्रमुख वीर लोंढे, राजशेखर उपासे, गुरुनाथ साखरे यांची उपस्थिती होती.
अ, सर्व पोलीस पाटलांना अ, मानधन वाढ पंधरा हजार झालेला आहे. अ, तर याचं सिंहाचा वाटा आमच्या साहेबांना जातं, अण्णाप्पा सतू साहेबांना, कारण त्यांनी आमचं मुख्यमंत्र्याशी भेट घालून देण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य आम्हाला त्यांना मिळालेलं आहे. तर क- त्यासाठी आम्ही सर्व पोलीस पाटील अ, बंधूंनी त्या सत्कार करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत आणि खरोखरच आम्ही सर्व पोलीस पाटील अ, यांच्या अ, तर्फे साहेबांचं खूप खूप आभारी आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी.
बोले तसं चाले याप्रमाणे आमचे नेते, आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब कालच्या मंत्रिमंडळामध्ये साडेसहा हजारवरून पंधरा हजार मानधन वाढ केले. त्याबद्दल मी आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदे साहेब व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व ठाणे विभागाचे दिनेश मलपे साहेब या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. असंच आमच्या पोलीस संघटनेचा आमच्या शिवसेना पक्षावर म्हणा आमच्या नेत्यावर सहकार व प्रेम राहावं अशी विनंती करतो. जय हिंद.